वंदे मातरम. मी निर्भय महाराष्ट्र पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष आकाश गायकवाड आहे. आज आपण येथे जमलेलो आहात की अनिल साहेबांची तक्रार आपल्याकडे आली होती की त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये पंचनामा वेळेवर होत नव्हता, या कारणास्तव आलेलो होतो सोलापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. तर आपण त्यांचं निरसन केलेलं आहे सध्या तर पंचनाम्याचं आणि ते केसचा पाठपुरावा चालू आहे सध्या तर. सध्या तर केसचा पाठपुरावा चालू आहे आपल्याकडून. निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून त्यांना आपण आधार द्यायचं काम केलेलं आहे. तरी आपलं एकंदरीत काम बघून त्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीला 2 वर्षापासून प्रभावित झालेले आहेत. पण आज आपल्याकडं त्यांनी संपर्क झाला किंवा संस्थापक जितेंद्र भावे सर, निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्याशी संपर्क झाला, त्यामुळे त्यांनी आपल्या संवादात आज आले व त्यांची अडचण होती, ती अडचण आज थोड्या प्रमाणात निर्वासन झालं. तर आज त्या निर्भय महाराष्ट्र पार्टीला त्यांनी प्रेरणादायी ठरून आज आपल्या पक्षप्रवेश करत आहेत सोलापूरमध्ये. तर त्यांचे नाव सांगतो. पहिले तर अभिनंदन करतो अनिल साहेबांना. अनिल साहेबांना अभिनंदन करतो की पक्षप्रवेश केला याबद्दल त्यांचे आपण पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय. केशव साहेबांना बी देतोय. असंच गोरगरिबांना न्याय द्यावा आणि रस्त्यावर उतरावा. निर्भय महाराष्ट्र पार्टी रस्त्यावर उतरून जनताच मालक आहे या पद्धतीने काम करत असती. परत विजय साहेबांचं बी अभिनंदन. सोलापूर निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये त्यांचं अभिनंदन करतोय पक्षप्रवेश झाल्याबद्दल आणि ओंकार साहेबांचं बी करतोय. असंच आपण सर्वजण मिळून सर्वसामान्य जनता, जनताच मालक, जनताच मालक हे ब्रीदवाक्य आपण ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याला नेऊ ही अपेक्षा करतो. आणि त्यांचं बाईट घेऊया, त्यांना काय वाटलं आज आपण त्यांच्याजवळ आलो, निर्भय महाराष्ट्र पार्टीबद्दल काय वाटलं. आणि माझं आज त्यांनी आमच्या संवादात आलेत. उद्या कोण त्यांनी प्रॉपर कोंडीचे आहेत सोलापूरमधले, तिकडचा भाग त्यांनी सांभाळावा. केशव साहेबांनी तिकडचा भाग सांभाळावा, अनिल साहेबांनी, विजय साहेबांनी, ओंकार साहेबांनी. जसं सोलापुरात चळवळ निर्भय महाराष्ट्र पार्टीची चळवळ चालू झाली आहे आणि जनता ही महाराष्ट्र निर्भय पार्टीच्या माध्यमातून जनता आज कलेक्टर, आमदार, खासदार, सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना बोलायला वाव दिली निर्भय महाराष्ट्र पार्टी, तशी त्यांनी बी ही काम तिकडं त्यांचा भाग कोणता होता ते?
उत्तर सोलापूर.
उत्तर सोलापूरमध्ये चालू करावी. हे त्यांचे दोन शब्द बोलतील.
आपल्याला खराच न्याय कुठं पाहिजे असेल तर जितेंद्र भावे सरांच्या मार्गदर्शनाखाली 100% आपल्याला न्याय मिळू शकतोय. हे मी आमचे ते व्हिडिओ बघून मी त्यांना स्वतःहून कॉल करून केल्या केल्या एक 15 ते 20 मिनिटात त्यांचा माणूस येऊन आमच्या शंकेचं निरसन केल्याबद्दल आम्हाला आभार आहे आम्ही त्यांचा. एवढं बोलून माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम.